नमस्कार, आपण आदरणीय देवा जाधवर सरांचं इयरबुक बघत आहोत 2025. त्याच्यातला आज आपण काय बघणार आहोत? आर्थिक घडामोडी बघणार आहोत. आर्थिक घडामोडी झाली की फक्त आपलं राजकीय घडामोडी राहील आणि मग इयरबुक आपलं कंप्लीट झालं आहे असं आपण म्हणू शकतो. ठीक आहे, तर बघा आजची पहिली न्यूज काय आहे, तर केंद्रीय अर्थसंकल्प 2024-25. केंद्रीय वित्त आणि कॉर्पोरेट व्यवहार मंत्री निर्मला सीतारामन यांनी 23 जुलै 2024 रोजी केंद्रीय अर्थसंकल्प 2024-25 संसदेत सादर केला. निर्मला सीतारामन यांनी सलग सातव्यांदा अर्थसंकल्प सादर करून एक नवा विक्रम स्थापित केला. 7 अर्थसंकल्प सादर करत असताना त्यांनी आपल्या साड्यांमधून देशाच्या वेगवेगळ्या राज्यांच्या वैशिष्ट्यांनाही पुढे आणले. या वर्षीचा अर्थसंकल्प सादर करताना जांभळी सोनेरी किनार असलेली क्रीम रंगाची म्हैसूर सिल्क साडी त्यांनी परिधान केली होती. ठीक आहे, बघा आता एवढ्या ह्याच्यात काय काय लक्षात ठेवा. केंद्रीय वित्त आणि कॉर्पोरेट व्यवहार मंत्री कोण आहेत? निर्मला सीतारामनजी आहेत. कधी अर्थसंकल्प सादर केला? 23 जुलै 2024. हे नीट लक्षात ठेवा. बघा पुढे, आणि सलग सातव्यांदा अर्थसंकल्प सादर केला त्यांनी. हा एक विक्रम आहे, म्हणजे विक्रम प्रस्थापित झाला आहे. पुढे बघा, त्यांनी जांभळी सोनेरी किनार असलेली क्रीम रंगाची मैसूर सिल्क साडी होती, हे नीट लक्षात ठेवा, मैसूर सिल्क साडी. नंतर परिधान केलेली साडी. आता पहिल्यांदा 2019-20मध्ये, दुसऱ्यांदा हे बघा असं लक्षात ठेवा, पहिल्यांदा, दुसऱ्यांदा, तिसऱ्यांदा, चौथ्यांदा, पाचव्यांदा, सहाव्यांदा, सातव्यांदा. आणि कसं 2019-20पासून स्टार्ट करायचं, 2019-20, 20-21, 21-22, 22-23, 23-24, 24-25चा सहाव्यांदा जो होता तो अंतरिम होता आणि सातव्यांदा 24-25चा. ठीक आहे, अशा पद्धतीने नीट लक्षात ठेवा. आता कधी प्रत्येक वेळेस कोणती साडी घातली आहे हे लक्षात ठेवायची गरज नाही आहे. आत्ता सध्या रिसेंटची होती ती लक्षात ठेवा, पण काय लक्षात ठेवणार की गुलाबी मंगलगिरी रेशीम साडी, पिवळ्या रंगाची रेशीम साडी, याच्यातलं नेमकं काय लक्षात ठेवायचं आहे की इकत डिझाईनची साडी कोणत्या राज्यातली, तर तेलंगणा. ओडिशातील बोमकाई साडी, अशा गोष्टी लक्षात ठेवा. समजा जर जोड्या लावा असा प्रश्न आला तर. नंतर लाल रंगाची पारंपरिक बॉर्डर असलेली कर्नाटकच्या धारवाड हातमागावरील विणलेली इरकल रेशीम साडी. म्हणजे बघा आता पुन्हा सांगते, मंगलगिरी एक शब्द आला आहे, नंतर इकत तेलंगणा, ओडिशातलं बोमकाई, नंतर कर्नाटकच्या धारवाड हातमागावर विणलेली इरकल रेशीम साडी. हां, काथा शिलाई असलेली निळी बॉर्डर असलेली पांढऱ्या रंगाची पश्चिम बंगालची. आता काथा शिलाई म्हटलं तर पश्चिम बंगालची साडी. आणि जांभळी सोनेरी किनार असलेली क्रीम रंगाची मैसूर सिल्क साडी. आता इथे स्पेसिफिक नाव नाही आहे, पण मैसूरची सिल्क साडी राहील लक्षात. आता आपण पुढे बघू. बघा, निर्मला सीतारामन यांच्या आत्तापर्यंतच्या अर्थसंकल्पीय भाषणाचा कालावधी. तर पहिल्यांदा आता हे पण कसं लक्षात ठेवणार, जसं इथे मी आधी सांगितलं तसंच की पहिल्यांदा, दुसऱ्यांदा, तिसऱ्यांदा असं सातव्यांदापर्यंत 2019-20 पासून स्टार्ट करायचं आणि मग 24-25 पासूनपर्यंत येऊन थांबायचं आणि 24-25 दोनदा घ्यायचं. कळेल ना? म्हणजे एक अंतरिम बजेटचं आहे ना, मध्येच एक अंतरिम बजेट पास करावं लागलं त्यामुळे. हां, आता बघा त्याच्यातही भाषण कालावधी त्यांचा कोणते लक्षात ठेवायचे, एक सर्वात मोठा आणि सर्वात छोटा. सर्वात मोठा जो दुसरा होता 2020-21चा होता, हे नीट लक्षात ठेवा, 160 मिनिट जो सर्वात मोठा होता. आणि सहाव्यांदाचा जो होता, जो अंतरिम बजेट तो 56 मिनिटाचा होता, सर्वात छोटा, हे असं लक्षात ठेवा. जो सर्वात मोठा होता किती मिनिटे, 160 मिनिटे. जो सर्वात छोटा होता किती मिनिट, 56 मिनिट. त्याच्यानंतर तो अंतरिम बजेट होतं जे छोटं होतं ते, आणि 2024-25चं रिसेंटचं, ठीक आहे. आणि जो सर्वात मोठं होतं ते दुसऱ्यांदा अर्थसंकल्प त्यांनी 2020-21मध्ये सादर केला होता, त्याच्याशी रिलेटेड. हां, आता पुढे बघू. आता हे महत्त्वाचं, विकसित भारताच्या उद्दिष्टपूर्तीसाठी अर्थसंकल्पातील 9 प्राधान्यक्रम पुढीलप्रमाणे. हा आकडा लक्षात ठेवा, 9 प्राधान्यक्रम कोणते कोणते? कृषी उत्पादकता, रोजगार व कौशल्य विकास, सर्वसमावेशक विकास, उत्पादन आणि सेवा, नगर विकास, ऊर्जा सुरक्षा, पायाभूत सुविधा, संशोधन आणि विकास, नेक्स्ट जनरेशन सुधारणा. ठीक आहे, आता हे आपण सगळे थोडेसे बघून घेऊ इन डिटेल. प्राधान्य क्षेत्र 1, कृषी उत्पादकता. बघा, शेतकऱ्यांना आता फक्त ऐकायचं काम करा. हां, आपलं आता हे ऐकून झालं ना की आपल्याला महत्त्वाची न्यूज पुढची आहे RBI नवीन गव्हर्नर जे आहे आणि बँकिंग कायदा सुधारणा विधेयक, हे शेवटच्या 2 न्यूज असतील, मग आपलं लेक्चर इथं संपेल. तर हे सध्या ऐकून घ्या. शेतकऱ्यांना देय रक्कम मिळण्यासाठी शेतजमीन आणि शेतकरी यांची डिजिटल नोंदणी, गरीब कल्याण अन्न योजनेला 5 वर्षांची मुदतवाढ, हे महत्त्वाचं आहे, नीट लक्षात ठेवा. उच्च उत्पादन क्षमता असलेले आणि सर्व वातावरण टिकून राहणारी 109 प्रकारच्या फळबिया पुरविणार. उच्च गुणवत्ता असलेल्या बियाणांची निर्मिती करण्यासाठी खाजगी क्षेत्राला निधी पुरवणार. बघा काय काय सांगितलं आहे ना त्या गोष्टी ॲटलिस्ट आता तुम्हाला काय वाटेल एवढं काही महत्त्वाचं नाही आहे, पण याच्यात आहे ना स्टेटमेंट फॉर्ममध्ये जर काही गोष्टी आल्या तर आपल्याला माहिती पाहिजे. सोपं सोपं आहे, खूप काही अवघड नाही आहे. हे बघा काय काय म्हटलं त्यांनी.
पुन्हा स्टार्टिंगपासून वाचते. शेतकऱ्यांना देय रक्कम मिळण्यासाठी शेतजमीन आणि शेतकरी यांची डिजिटल नोंदणी. गरीब कल्याण अन्न योजना 5 वर्षांची मुदतवाढ. मग इथे ॲटलिस्ट आपल्याला ही सुरुवात कधी झाली त्याची इयर माहिती पाहिजे. पुढे बघा, उच्च उत्पादन क्षमता असलेले आणि सर्व वातावरणात टिकून राहणारी 109 प्रकारच्या फळबिया पुरविणार. ठीक आहे. उच्च गुणवत्ता असलेल्या बियाणांची निर्मिती करण्यासाठी खाजगी क्षेत्राला निधी पुरवणार. प्रायव्हेट सेक्टरचा इथे उल्लेख आलेला आहे. कृषी आणि पूरक क्षेत्रासाठी 1.52 लाख कोटी रुपये. डाळी आणि तेलबियांचे उत्पादन वाढवून स्वयंपूर्ण व्हायचं आहे. कशाच्या बाबतीत? डाळी आणि तेलबियांच्या उत्पादनाच्या बाबतीत. भाजीपाला पुरवठा साखळी विकसित करणार. 1 कोटी शेतकऱ्यांना नैसर्गिक शेतीसाठी प्रोत्साहन देणार. किती? 1 कोटी शेतकऱ्यांना नैसर्गिक शेतीसाठी प्रोत्साहन देणार. आता आपल्याला नैसर्गिक शेती म्हणजे काय या गोष्टी माहिती पाहिजे. ठीक आहे. नंतर आता हे कशाला माहिती पाहिजे असं नका म्हणू, जे डिस्क्रिप्टिव्हची तयारी करताय त्यांच्या दृष्टीने पण महत्त्वाचं आहे आणि ओव्हरऑल आपल्याला माहिती पाहिजे नॅचरल फार्मिंग काय असतं. ठीक आहे. पुढे बघा, 1000 बायो इनपुट रिसोर्स केंद्र स्थापन करणार. काय? Bio input resource centre. पुढे बघा, प्राधान्य क्षेत्र 2, रोजगार व कौशल्य विकास. रोजगार कौशल्य विकासासाठी पंतप्रधानांच्या 5 योजना. किती? 5 योजना. पुढील 5 वर्षात 4.1 कोटी युवकांना संधी, 2 लाख कोटी रुपयांची तरतूद. 3 रोजगार योजना राबवणार. किती? 3 रोजगार योजना राबवणार. नोकरीस सुरुवात करणाऱ्या 30 लाख युवकांना 1 महिन्याचा PF देणार. शिक्षण क्षेत्रासाठी 1.48 लाख कोटी रुपये. 1 लाख विद्यार्थ्यांना ई व्हाउचरद्वारे 3% व्याजदराने, 3% व्याजदराने कर्ज. उच्च शिक्षणासाठी 10 लाखांपर्यंत कर्ज. ठीक आहे, मी महत्त्वाच्या गोष्टी हायलाईट करून सांगते तुम्हाला. 1 लाख विद्यार्थ्यांना ई व्हाउचरद्वारे 3% व्याजदराने कर्ज, उच्च शिक्षणासाठी 10 लाखांपर्यंत कर्ज देणार. कौशल्य विकासासाठीच्या आदर्श कर्ज योजनेअंतर्गत आता 7.5 लाखांपर्यंत कर्ज. राज्यांच्या सहकार्याने नव्या कौशल्य योजना पुढील 5 वर्षात 20 लाख युवकांना प्रशिक्षण देणार. नोकरदार महिलांसाठी वसतिगृहे उभारणार. ठीक आहे, पुढे बघा, प्राधान्य क्षेत्र 3, सर्वसमावेशक विकास. बिहार, झारखंड, पश्चिम बंगाल, ओडिशा आणि आंध्र प्रदेशच्या व्यापक विकासासाठी पूर्वोदय योजना तयार करणार. आता पूर्वोदय योजनेमध्ये कोणते कोणते देश म्हणते, कोणते कोणते राज्य आले नीट बघा. बिहार आहे, झारखंड, पश्चिम बंगाल, ओडिशा आणि आंध्र प्रदेश. एकूण किती? 5 राज्य आले.
हां, नीट लक्षात ठेवा, मॅपमध्ये बघून घ्या. आता माझ्याकडे मॅप नाही आहे लगेच, पण तुम्ही बघा, ठीक आहे, स्वतः. बिहार, झारखंड, पश्चिम बंगाल, ओडिशा आणि आंध्र प्रदेश. हां, पूर्वोदय योजनेसाठी. नालंदा विद्यापीठाला गतवैभव प्राप्त करून देणार, पर्यटन स्थळ म्हणून विकास करणार. नालंदा विद्यापीठाची न्यूज आपण ऑलरेडी चालू घडामोडीच्या न्यूजमध्ये बघितलेली आहे. ठीक आहे, कोणाच्या काळात स्थापन झालं होतं, मग कशामुळे त्याचा म्हणजे आपल्याला म्हणजे ते कोणी सांगितलं की तुम्ही परत त्याचं पुनर्बांधणी करा किंवा त्याला ठीक करा, ह्या अशा सगळ्या गोष्टी, त्याची जी हिस्ट्री आहे नालंदा विद्यापीठाची, हे सगळं आपलं ऑलरेडी झालेलं आहे. नंतर अमृतसर कोलकाता औद्योगिक कॉरिडॉरवर गया येथे उद्योग केंद्र उभारणार. मग अमृतसर कोलकाता कॉरिडॉर पण माहिती पाहिजे. महिला आणि मुलींना उपयुक्त असणाऱ्या योजनांसाठी 3 लाख कोटी रुपये. आदिवासी समुदायाची सामाजिक आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी पंतप्रधान जनजातीय उन्नत ग्राम अभियान. कोणासाठी बघा, पंतप्रधान जनजातीय उन्नत ग्राम अभियान कोणासाठी? आदिवासी समुदायाची सामाजिक आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी. ठीक आहे. ईशान्य भारतात इंडिया पोस्ट पेमेंट बँकेच्या 100 शाखा उघडणार. कुठे पण? नॉर्थ ईस्ट इंडियामध्ये, ईशान्य भारतात कोणत्या बँकेच्या? इंडिया पोस्ट पेमेंट बँकेच्या. ठीक आहे. कुठे? ईशान्य भारतात. किती शाखा? 100 शाखा. राहील लक्षात? आता पुढे प्राधान्य क्षेत्र 4, उत्पादन आणि सेवा. यंत्रे आणि उपकरणे खरेदीसाठी सूक्ष्म लघु मध्यम उद्योगांना मुदत कर्ज घेताना थर्ड पार्टीची गरज नाही. आर्थिक अडचणीच्या काळातही कर्ज मिळणार. पूर्वी मुद्रा कर्ज घेऊन ते फेडलेल्यांसाठी कर्ज मर्यादा 10 लाखांवरून 20 लाख रुपये. ठीक आहे, लक्षात राहील. कोणासाठी? पूर्वी ज्यांनी योजना मुद्रा योजनेमध्ये ज्यांनी कर्ज घेऊन ते फेडलेलं आहे त्यांच्यासाठी कर्ज मर्यादा वाढवण्यात आली. किती? 10 लाखांवरून 20 लाखांपर्यंत. महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा. ई कॉमर्स निर्यात केंद्र उभारणार. ठीक आहे. प्राधान्य क्षेत्र 5, नगर विकास. बघा, हस्तांतरणावर आधारित विकास. 30 लाखांपेक्षा अधिक लोकसंख्या असलेल्या 14 मोठ्या शहरांमध्ये हस्तांतरावर आधारित विकास करणार. मुद्रांक शुल्क. महिलांनी मालमत्ता खरेदी करावी यासाठी मुद्रांक शुल्कात घट करण्यास राज्यांना प्रोत्साहन. महिलांनी मालमत्ता खरेदी करावी यासाठी मुद्रांक शुल्कात घट करण्यास राज्यांना प्रोत्साहन. रस्ते बाजार. निवडक शहरांमध्ये 100 आठवडी बाजार सुरू करण्यासाठी योजना. जलव्यवस्थापन.
100 शहरांमध्ये जलव्यवस्थापन, सांडपाणी व्यवस्थापन, कचरा व्यवस्थापन प्रकल्प आणि सेवा राबवणार. या प्रकल्पांसाठी बँकांद्वारे कर्जपुरवठा शक्य. घरकुल योजना. शहरी भागातील 1 कोटी गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबांना PM आवास योजनेचा लाभ देणार. घरकुल योजना. आता प्राधान्य क्षेत्र 5, नगर विकास. त्याच्यात आपण काय काय पाहिलं? हस्तांतरणावर आधारित विकास, मुद्रांक शुल्क, रस्ते बाजार, जलव्यवस्थापन आणि घरकुल योजना. त्याच्यात किती? शहरी भागातील 1 कोटी गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबांना PM आवास योजनेचा लाभ देणार. पुढे बघा, प्राधान्य क्षेत्र 6 काय आहे? ऊर्जा सुरक्षा. ऊर्जा प्रकल्पासाठी 21,400 कोटी रुपयांची तरतूद. रोजगार वाढ आणि पर्यावरणाच्या शाश्वत विकासासाठी ऊर्जा हस्तांतरण मार्ग धोरण राबवणार. ऊर्जा साठवणूक प्रकल्पांना प्रोत्साहन देणार. छोट्या आणि मध्यम आकाराच्या अणुभट्ट्यांचा विकास करणार. औष्णिक वीज निर्मिती प्रकल्पांसाठी नवे करार करणार. इमारतींच्या छतांवर सौर पॅनल बसवणाऱ्यांसाठी योजना. 1 कोटी घरांना महिलांना, हे बघा, 1 कोटी घरांना महिन्याला 300 युनिटपर्यंतची वीज मोफत. किती? 300 युनिटपर्यंतची. नीट लक्षात ठेवा. पुढे बघा, प्राधान्य क्षेत्र 7 काय आहे? पायाभूत सुविधा. भांडवली खर्चासाठी सरकारकडून 11,11,111 कोटी रुपयांचा निधी. पायाभूत सुविधांच्या विकासासाठी राज्यांना 1.5 लाख कोटींचे दीर्घकालीन व्याजमुक्त कर्ज देणार. व्याजमुक्त. ग्रामीण रस्ते योजनेचा चौथा टप्पा राबवणार. बिहार, आसाम, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड आणि सिक्कीम या पूरग्रस्त राज्यांना निधी पुरवणार. कुठे? बिहार, आसाम, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, सिक्कीम. किती राज्ये? 5. विष्णुपाद मंदिर कॉरिडॉर आणि महाबोधी मंदिर कॉरिडॉरचा विकास करणार. विष्णुपाद मंदिर कॉरिडॉर आणि महाबोधी मंदिर कॉरिडॉर. मंदिर, स्मारके, अभयारण्य, समुद्रकिनारे यांच्या विकासासाठी मदत करणार. पुढे बघा, प्राधान्य क्षेत्र 8, संशोधन आणि विकास. मूलभूत संशोधनासाठी अनुसंधान राष्ट्रीय संशोधन निधी स्थापन करणार. कशासाठी? मूलभूत संशोधनासाठी अनुसंधान राष्ट्रीय संशोधन निधी स्थापन करणार. खाजगी क्षेत्रात संशोधनाला प्रोत्साहन मिळावे यासाठी 1 लाख कोटींची तरतूद. अवकाश संशोधनाला आणि उद्योगाला बळ देण्यासाठी 1000 कोटी रुपयांचा निधी. ठीक आहे. आता पुढे बघा, प्राधान्य क्षेत्र 9 काय? नेक्स्ट जनरेशन सुधारणा. ग्रामीण भागातील सर्व जमिनींना unique land parcel identification number देणार. कोणाला? ग्रामीण भागातील सर्व जमिनींना काय देणार? Unique land parcel identification number. जमिनींच्या नोंदी स्थानिक पातळीवर होणार. ई श्रम पोर्टल इतर पोर्टलशी जोडणार, जेणेकरून नोकरी शोधणाऱ्यांसाठी आणि देणाऱ्यांसाठी सोयीचे जाणार.
उद्योग आणि व्यापार क्षेत्रातील तक्रारींचे निवारण वेगाने करण्यासाठी श्रमसुविधा आणि समाधान पोर्टलमध्ये बदल करणार. जमीन व्यवस्थापन, नगर नियोजन यामधील नियमांमध्ये सुधारणा करणार. ठीक आहे, ह्या पद्धतीने एवढा टॉपिक झाला. आता शेवटच्या दोन न्यूज. नवीन RBI governor Sanjay Malhotra. बघा कितवे आहेत ते, 26वे आहेत संजय मल्होत्रा. कार्यकाळ 11 डिसेंबर 2024पासून पुढील 3 वर्ष. भारतीय प्रशासकीय सेवेच्या 1950च्या तुकडीचे राजस्थान केडरचे अधिकारी. अर्थमंत्रालयात महसूल सचिव म्हणून मल्होत्रा यांनी प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष असे दोन्ही प्रकारच्या करविषयक धोरणांसंबंधी मुद्दे हाताळले आहे. बघा हां, डायरेक्ट पण आणि इनडायरेक्ट पण. ठीक आहे. त्यांनी वित्त, कर, ऊर्जा, माहिती तंत्रज्ञान आणि खाणकाम यांसारख्या प्रमुख क्षेत्रांमध्ये 33 वर्षांचा अनुभव आहे. वित्तीय सेवा विभागाचे सचिवपदही भूषवले आहे. इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी कानपूरमधून संगणक विज्ञान शाखेतील अभियांत्रिकी पदवीधर असलेल्या मल्होत्रा यांनी प्रिन्स्टन युनिव्हर्सिटी, अमेरिका येथून सार्वजनिक धोरणात पदव्युत्तर पदवी देखील घेतली आहे. ठीक आहे, पुढे बघा. गव्हर्नरपद स्वीकारण्यापूर्वी ते केंद्रीय अर्थ मंत्रालयात सचिव किंवा महसूल या पदावर कार्यरत होते. बघा, गव्हर्नर, आता गव्हर्नर आहे, त्याच्यापूर्वी ते काय होते? केंद्रीय अर्थ मंत्रालयात सचिव म्हणून होते. ठीक आहे. आणि REC limited या सरकारी कंपनीचे अध्यक्ष आणि MD राहिले आहेत. काय? अध्यक्ष आणि MD. आणि आजच्या व्हिडिओमधील शेवटची न्यूज म्हणजे बँकिंग कायदा सुधारणा विधेयक. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी मांडलेल्या बँकिंग कायदे दुरुस्ती विधेयक 3 डिसेंबर 2024 रोजी लोकसभेमध्ये आवाजी मतदानाने मंजूर करण्यात आले. या विधेयकाद्वारे विद्यमान व्यवस्थेत 19 सुधारणा प्रस्तावित आहेत. उद्देश: बँकिंग क्षेत्रातील प्रशासन आणखी भक्कम होऊन ग्राहकांना दिल्या जाणाऱ्या सेवेत सुधारणा होईल व ठेवीदारांचे संरक्षण होईल. उद्देश काय? बँकिंग क्षेत्रातील प्रशासन आणखी भक्कम होऊन ग्राहकांना दिल्या जाणाऱ्या सेवेत सुधारणा होईल व ठेवीदारांचे संरक्षण होईल. तर मग अशा पद्धतीने आपलं आर्थिक घडामोडी पण कंप्लीट झालेल्या आहेत. ह्या टिक केलेल्या ज्या आहेत बाकीच्या, हे ऑलरेडी आपलं सगळं पुढे झालेलं आहे 70व्या चालू घडामोडीच्या आवृत्तीत. त्याची प्लेलिस्टची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तुम्हाला इच्छा असेल तर तुम्ही तिकडे जाऊन बाकीच्या न्यूज कव्हर करू शकता. हेच आहे सगळं. अशा पद्धतीने आपलं आज आर्थिक घडामोडी पण झालेल्या आहेत. बघा, टिक केलेले सगळे मुद्दे आपले झालेले आहेत. आता फक्त राजकीय घडामोडी राहिलेल्या आहेत. ठीक आहे, आपण लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.